जय भीम मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन 6 डिसेंबर 1956 साली झालं हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की 6 डिसेंबर 56 अगोदर डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या पुस्तकाची प्रस्तावना एक वेळ वाचली आणि ती प्रस्तावना आपल्या उशाशी घेऊन त्यांनी प्राण सोडले, त्या पुस्तकाचं नाव म्हणजे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. या पुस्तकाची प्रस्तावना त्यांनी अगोदरच लिहिली होती, परंतु पुन्हा एक वेळ वाचली आणि आपल्या देहाचा त्याग झाला. या पुस्तकाची प्रस्तावना मी आपणास वाचून दावी असे माझी सतत इच्छा होती, म्हणून मी या पुस्तकाची प्रस्तावना वाचत आहे. अतिशय बारकाईने व शांत ऐकावी हीच विनंती. एक प्रश्न मला नेहमी विचारण्यात येतो की एवढे उच्च शिक्षण मी कसे काय घेतले? दुसरा प्रश्न असा विचारण्यात येतो की माझा कल बौद्ध विचारधारेकडे का आहे? हे प्रश्न मला या कारणास्तव विचारण्यात येतात की मी भारतातील अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाजामध्ये जन्मलो होतो. पहिल्या प्रश्नाचे उत्तर देण्यास ही जागा योग्य नाही, परंतु दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर मात्र या प्रस्तावनेत देता येईल. या प्रश्नाचे सरळ उत्तर हे आहे की माझ्या मतानुसार बुद्धाचा धम्म श्रेष्ठ आहे. दुसऱ्या कोणत्याही धर्माची त्याच्याशी तुलना केली जाऊ शकत नाही. जर एखाद्या विद्यानिष्ठ आधुनिक व्यक्तीला धर्म हवा असेल तर त्याला बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही असे माझे पक्के मत व सर्व धर्माचा 35 वर्ष सखोल अभ्यास केल्यावर तयार झाले आहे.
बुद्धिझमचा अभ्यास करण्याकडे मी कसा वळलो ही एक कथा आहे. वाचकांना ही कथा जाणून घेण्यास रस असू शकतो. तर हे असे घडले. माझे वडील सैन्यात अधिकारी होते, पण त्याचबरोबर ते अत्यंत धार्मिक गृहस्थ होते. त्यांनी मला कडक शिस्तीत वाढविले. माझ्या लहानपणापासूनच माझ्या वडिलांच्या धार्मिक जीवनातील काही विरोधाभास मला आढळून आले. त्यांचे वडील रामानंदी पंथाचे असले तरी ते मात्र कबीरपंथी होते. तसा तायांचा मूर्तीपूजेवर विश्वास नव्हता, पण तरीही ते गणपतीची पूजा करीत. अर्थात आमच्याकरिता, परंतु मला ते आवडत नसे. ते त्यांच्या पंथांची पुस्तके वाचत असत. मला आणि माझ्या मोठ्या भावाला मात्र झोपी जाण्यापूर्वी माझ्या बहिणींना व मला कथा ऐकण्यास घरी जमलेल्या व्यक्तींना रामायण आणि महाभारतातील काही भाग वाचून सांगण्यात ते आम्हाला भाग पाडित. कित्येक वर्ष असेच चालू होते. ज्या वर्षी मी इंग्रजीत चौथ्या वर्गात परीक्षा पास केली, त्यावेळी माझ्या समाजातील लोक माझे अभिनंदन करण्यासाठी जाहीर सभा घेऊ इच्छित होते. दुसऱ्या जातीची शैक्षणिक स्थिती लक्षात घेता माझा सत्कार करण्यासारखा हा काही प्रसंग नव्हता. पण आयोजकांना असे वाटले होते की त्यांच्या जातीतील मी पहिलाच असा एक मुलगा आहे की जो या अवस्थेपर्यंत पोहोचला आहे. मी फार उच्च स्तरावर गेलो असे त्यांना वाटायचे. ते परवानगी घेण्यास माझ्या वडिलाकडे गेले. अशाने मुले बिघडतात असे सांगून माझ्या वडिलांनी त्यांना स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, त्याने फक्त एक परीक्षा पास करण्यापलीकडे काही केलेले नाही. संयोजकांची फार निराशा झाली, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. ते माझ्या वडिलांचे जवळचे मित्र दादा केळुसकरांच्याकडे गेले व त्यांनी मध्यस्थी करण्यास सांगितले. केळुसकर तयार झाले. थोड्या युक्तिवादानंतर माझ्या वडिलांनी संमती दिली. अभिनंदनाची सभा झाली. दादा केळुसकरांनी सयाजीराव ओरिएंटल सिरीज बडोदा करिता लिहिलेले बुद्धाचे चरित्र मला सप्रेम भेट म्हणून दिले. मी मोठ्या आवडीने ते पुस्तक वाचले.
त्या पुस्तकाने मी फार प्रभावित व प्रेरित झालो. मला प्रश्न पडला की माझ्या वडिलांनी बौद्ध साहित्याचा परिचय आम्हाला का करून दिला नाही? हा प्रश्न मी माझ्या वडिलांना विचारण्याचा निश्चय केला आणि एके दिवशी मी तो माझ्या वडिलांना विचारला. मी त्यांना म्हटले की रामायण आणि महाभारतातील शूद्र आणि अस्पृश्यांच्या अधःपतनाच्या आणि ब्राह्मणी क्षत्रिय यांच्या महिमा मंडित करण्याची कथा वाचण्यात ते आम्हाला का भाग पडतात? वडिलांना माझा हा प्रश्न आवडला नाही. ते म्हणाले, तू असे मूर्खपणाचे प्रश्न विचारू नकोस. तू लहान आहेस, तुला जितके सांगितले जाते तितकेच तू करावे. माझे वडील रोमन हुकुमशहा शाखेचे होते आणि ते आपल्या मुलावर हुकुमशाही गाजवायचे. मला आत्याकडे सोपवून माझी आई लहानपणीच वारलेली. मातृविहीन म्हणून मला थोडे स्वातंत्र्य होते. काही काळानंतर मी पुन्हा तोच प्रश्न वडिलांना विचारला. त्यावेळी वडिलांनी उत्तराची तयारी ठेवली होती. ते म्हणाले, मी तुम्हाला महाभारत रामायण वाचायला सांगतो, त्याचे कारण असे आहे की आपण अस्पृश्य आहोत. स्वाभाविकपणे तुझ्यामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. हा न्यूनगंड दूर करण्यास महाभारत व रामायणाची मदत होऊ शकते. द्रोण आणि कर्ण यांचे उदाहरण पहा. ही सामान्य माणसे होती, पण त्यांनी मोठी उंची गाठली. वाल्मिकीचे पहा, तो कोळी होता, पण त्याने रामायण लिहिले. तुमच्यामधील न्यूनगंड काढून टाकण्यास रामायण आणि महाभारत मी तुम्हाला वाचण्यास सांगतो. वडिलांच्या म्हणण्यात काही तथ्य होतं असे मलाही वाटले, पण माझे समाधान मात्र झाले नाही. मी वडिलांना सांगितले की महाभारतातील पात्रे मला आवडत नाहीत. मी म्हणालो, मला भीष्म, द्रोण आणि कृष्ण आवडत नाहीत. भीष्म आणि द्रोण पाखंडी होते. ते गोष्ट बोलायचे, कृती मात्र नेमकी त्याच्या विरोधात करायचे. कृष्णाचा दगाबाजीवर विश्वास होता. त्याचे जीवन दुसरे तिसरे काही नसून फसवेगिरीचे मालकीचेच होय. मला रामसुद्धा पसंत नाही. संपूर्णखा प्रकरणात, वाली सुग्रीव प्रकरणात आणि सीतेशी क्रूर वागणूक संबंधात रामाच्या वर्तणुकीची समीक्षा करा.
यावर माझे वडील गप्प राहिले. त्यांनी ओळखलं की हा बंड झाले आहे. अशा प्रकारे दादा केळुसकरांनी दिलेल्या पुस्तकामुळे मी बुद्धाकडे वळलो. त्या लहान वयासुद्धा रिकाम्या डोक्यान मी बुद्धाकडे गेलो नाही. मला पार्श्वभूमी होती आणि बुद्धाच्या जीवनावरील पुस्तक वाचताना मी तुलना व भेद करीत असे. बुद्ध आणि त्यांचा धम्म यांच्यात रस घेण्याची ही माझी सुरुवात. हे पुस्तक लिहिण्याची वेगळी कुळकत आहे. 1951 साली महाबोधी सोसायटीच्या मासिकाच्या संपादकाने वैशाख अंकाकरिता लेख लिहिण्यास मला सांगितले. या लेखात मी म्हटले की विज्ञानिष्ठ समाजाला बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही, अन्यथा तो समाज नष्ट होईल. हे सुद्धा नमूद केले की जर आधुनिक जगाला स्वतःला वाचवायचे असेल तर त्याला बौद्ध धम्माची कास धरावी लागेल. मी हे देखील नमूद केले आहे. बौद्ध वाङ्मय हे इतके विशाल आहे की कोणी एक व्यक्ती ते पूर्णपणे वाचू शकत नाही. त्यामुळे बुद्धिझमची वाटचाल अत्यंत मंद गतीने होत आहे. बायबलसारखे एखादे पुस्तक बौद्धाकडे नाही ही याची मोठी उणीव आहे. या लेखाच्या प्रकाशनानंतर मला अनेक लेखी व तोंडी विनंत्या करण्यात आल्या की मी हे पुस्तक लिहावं. त्यांना प्रतिसाद मी हे कार्य स्वीकारत आहे. सर्व टीकांना निरस्त करण्यासारख्या हेतूने मी हे स्पष्ट करू इच्छितो की हे पुस्तक मौलिक आहे असा माझा दावा आहे. अनेक पुस्तकातील साहित्य याकरिता गोळा करण्यात आले आहे. अश्वघोष चरित्र बुद्ध चारित्र्याचा मी विशेष उल्लेख करू इच्छितो. त्यांची काव्य प्रतिभा कोणीही नाकारू शकत नाही. काही प्रसंगी मी त्यांची भाषाशैली उचलली आहे. या पुस्तकातील ज्या बाबीकरिता मी मौलिकतेचा आग्रह धरेन ती म्हणजे प्रकरणाची मांडणी ही होय, ज्यामध्ये मी सुटसुटीतपणा व स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केला आहे. या पुस्तकात काही गोष्टी अशा आहेत की त्या बुद्धिझमच्या अभ्यासकांना डोकेदुखी ठराव्या. त्याचा उहापोह मी प्राक्कथन या सदरात केला आहे. ज्या सर्वांचे मला सहाय्य झाले त्या सर्वांचे मी आभार मानतो.
चकुली या गावचे नानकचंद रतू आणि होशियारपूर पंजाब येथील नांगल खुर्दचे प्रकाश चंद्र यांनी या पुस्तकाचे मॅन्युस्क्रिप्ट टाईप करण्यास जे परिश्रम घेतले त्याबद्दल मी त्यांचा फार आभारी आहे. त्यांनी ते अनेकदा टंकमुद्रित केले. नानकचंद रत्तू यांनी हे महान कार्य तडीस नेण्यास फार त्रास व परिश्रम घेतला. आपल्या तब्येतीची काळजी न करता, मोबदल्यात अपेक्षा न करता नानकचंद रत्तू यांनी टायपिंग आदींची सर्व कामे स्वइच्छेने केली. माझ्याप्रती असलेल्या प्रचंड प्रेमाखातीर व स्नेहाखातीर नानकचंद रत्तू आणि प्रकाशचंद्र यांनी हे कार्य केले. त्यांच्या परिश्रमाचे मोल दिले जाऊ शकत नाही. मी त्यांचा फार आभारी आहे. या पुस्तकात कार्य मी जेव्हा आरंभिले त्यावेळी मी आजारी होतो आणि आताही आजारी आहे. काही वेळेस माझी स्थिती इतकी बिघडायची की डॉक्टर्स मला विझणारी ज्योत समजायचे. या विझणाऱ्या ज्योतीला पुनश्च जीवन देणं माझ्या पत्नीच्या आणि डॉक्टर मालवणकर यांच्या वैद्यकीय कौशल्यामुळे शक्य झाले. मी त्यांचा हार्दिक आभारी आहे. त्यांनी हे कार्य पूर्ण करण्यास मला मदत केली. मी MB Chitnis यांचा सुद्धा आभारी आहे. त्यांनी या पुस्तकाची प्रुफे तपासण्यास विशेष रुची घेतली. मी हेही नमूद करू इच्छितो की बुद्धिझमचा अभ्यास करावयास आवश्यक 3 पुस्तकांच्या संचातील हे पुस्तक होय. अन्य 2 पुस्तके म्हणजे बुद्ध आणि कार्ल मार्क्स व प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती या होत. त्या अनेक भागामध्ये लिहिल्या गेल्या आहेत. त्या लवकरात लवकर प्रसिद्ध होतील अशी मी आशा करतो. आपला BR Ambedkar.
मित्र हो, मी आपणास विनंती करतो, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा ऐका, हा ऑडिओ पुन्हा पुन्हा ऐका. या प्रस्तावनेमध्ये असे काय होतं जे बाबासाहेबांनी आपणाला सांगायचं होतं? कृपया जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. एवढंच मी बोलू इच्छितो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.